दिग्दर्शक ऋषभ शेट्टींच्या kantara chapter 1ने रिलीजच्या 19 दिवसात 535 कोटींची कमाई केली आहे. दिवाळीतच 11.75 कोटींचा गल्ला जमवलाय. ही यशकथा कशी घडली हे पाहणं महत्वाचं आहे. 2022च्या कांताराच्या सिक्वेलने थिएटर्समध्ये धुमाकूळ घातलेला. रिषभ शेट्टींच्या मल्टी टॅलेंटची चर्चा सुरू झाली आहे. 2 ऑक्टोबर 2025 मध्ये रिलीज झालेल्या कांतारा चॅप्टर 1ने पहिल्याच दिवशी 61.85 कोटी रुपये कमावले. 3 वर्षांच्या कष्टानंतर बनलेल्या या चित्रपटाने प्रेक्षकांना खिळवून ठेवलंय. दिवाळीपूर्वी कमाई कमी झाली असली तरी सोमवारी 11.75 कोटींची कमाई या सिनेमानं केली आहे. म्हणजे दिवाळीचा दिवस कमाईचा धमाल असं म्हणावं लागेल. दिवसभराची कमाई पाहून थक्क व्हायला होतं. दुसऱ्या दिवशी 45.40, तिसऱ्या दिवशी 55, चौथ्या दिवशी 63 कोटींचा रेकॉर्ड केलाय. त्यानंतर 5 ते 10 दिवसांपर्यंतची कमाई ही स्थिर होती. मात्र विकेंडला पुन्हा वाढली. 17व्या दिवशी 12.90, 18व्या दिवशी 17.50 कोटींची कमाई केली. कोईमोईच्या माहितीनुसार हिंदी भाषिक पट्ट्यात चित्रपटाने 170 कोटींचा टप्पा ओलांडलाय, तर बॉक्स ऑफिस वर्ल्ड वाईडवर तो 600 कोटींच्या दिशेने वाटचाल करतोय. सिनेमातील थरारक दृश्य, गहन आशय आणि प्रेक्षकांना गुंतवून ठेवणारी तीव्रता याचं मिश्रणच लोकांना पुन्हा थिएटरकडे खेचतंय. तर सॅकनिलच्या अहवालानुसार या चित्रपटाच्या कमाईचे अंतिम आकडे आणखी वाढण्याची शक्यता आहे. रिषभ शेट्टींचं दिग्दर्शन आणि अप्रतिम अभिनय ही जमेची मोठी बाजू आहे. गुणवत्तापूर्ण कथानकाच्या जोरावर कांताराने तब्बल 535 कोटींचा टप्पा पार केलाय. त्यामुळे हा केवळ सिनेमा नाही तर एक नव्या युगाचं प्रतिनिधित्व आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण कांतारामधल्या आकर्षक दृश्यांनी प्रेक्षकांना अक्षरशः वेड लावलंय.